ऐका माझं दोन मिनिट. हे काँग्रेस भवन आहे, अकराच्या अकरा सीटं पाडतो असं तुम्ही बोलू नका. तुम्ही पदाधिकारी आहे, तुम्ही माझ्या परस्पर माझ्या काँग्रेस भवनमध्ये बोलू नका. मी तुम्हाला माहित आहे, मी ज्या ज्या वेळेस पक्षावर बोलत ना सगळ्यांना आमदार नेत्याला माहित आहे. नाही नाही, वैयक्तिक मत असं बोलू नका. तुम्ही बी ऐकून घेतलं, मी बी ऐकून घेतो, उद्या कोण बी इथं बोलेल, लक्षात घ्या. तुम्ही एक पदाधिकारी, मी पदाधिकारी आहे. मी का तुम्हाला आज तुम्ही बोलला, उद्या कोण मी काँग्रेस भवनमध्ये बोलेल, असं करू नका. कोण बी उभे राहू दे, मी कसं म्हणतो, तुम्हाला कुणाला उभे राहू दे, मी तुमच्याकडे पुढे येऊन काम करतो. आणि निवडून नाही आणलं तर तुम्हाला आज सांगतो, पदाचा राजीनामा देतो. जर तुम्हाला जर तिकीट मिळालं शंभर टक्के इथं काँग्रेस येणार. काँग्रेसला कोण हरू शकत नाही, लक्षात ठेवा. आपल्याला तीनच मतदारसंघ मिळणार आहेत. पैलवान सांगतो ना, आपल्याला तीनच मतदारसंघ मिळणार आहेत. एक मतदारसंघ म्हणजे आपल्या हक्काचा तय्यब म्हणजे मध्य, दुसरा मतदारसंघ आहे दक्षिण तालुका, तिसरा मतदारसंघ आहे अक्कलकोट तालुका. आपण आडम मास्तरला ही सीट देणार नाही. परवा तुम्ही जरी एनसीपी तर एनसीपीला आम्ही देणार नाही. आम्ही काँग्रेसला ही सीट मागणार आहे. आणि काँग्रेसकडनं जे उमेदवार असतील, तुम्हाला आजच सांगतो, अकरा पैकी चार ठिकाणी काँग्रेस लढेल, तीन ठिकाणी राष्ट्रवादी लढेल, तुतारी चार ठिकाणी तुतारी लढेल आणि तीन ठिकाणी शिवसेना लढेल. आम्ही विचार करताना भौगोलिक विचार करतोय. ज्यावेळेस प्रदेश काढ नाही, मी बोलतो ना, ज्यावेळेस
ये मध्य में कांग्रेस की विनती है, लेकिन मुस्लिम समाज उम्मीदवार मांगा करना बस.
नाही बोलता ना, नाही नाही बोलता नाही नाही हे बघा, ज्यावेळेस प्रदेश गट आम्हाला अकरा मतदारसंघाचे ह्या ठिकाणी माहिती मागवली. परवा दोन्ही खासदार शिंदे साहेब आम्ही सगळे बसलो होतो. परवा अकोलेचे जे खासदार होते ते शिंदे साहेबांच्या बंगल्यावर आले. दोन्ही खासदार शिंदे साहेब आम्ही त्या ठिकाणी होतो. त्यांनी कुठली सीट मागायची, आपण कुठली सीट मागायची हे त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. त्या चर्चेतून आपल्याला चार मतदार सुटणार आहेत. त्यामध्ये शहरमध्ये तर आपण कम्युनिस्टला बी देणार नाही, इथं काँग्रेसच लढणार, लक्षात ठेवा. मी बोलतो बरोबर आहे, रागाला येऊ नका, मी का तुमच्यावर वैयक्तिक बोली ना बाई, पण काँग्रेस भवनमध्ये असं बोलणं चुकीचं असं मला वाटतं. आपल्यापैकी तुम्हाला आज सांगतो, जवळजवळ पस्तीस अर्ज आलेले आहेत. पस्तीस अर्ज आल्यानंतर मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय, तसं तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तर खरं तर काँग्रेस शहराध्यक्ष असं म्हणालेत की शहरमध्येची जागा जी आहे ती आम्ही शहरमध्येची जागा काँग्रेस लढवणार, नरसय्या आडम मास्तर किंवा माकपला आम्ही ती जागा देणार नाही. तर काय आपली प्रतिक्रिया असणार, कारण आपण वरिष्ठ नेत्यांना भेटलात या.
शहर मध्यकरता काँग्रेसचाही प्रयत्न आहे, राष्ट्रवादीचाही प्रयत्न आहे आणि शिवसेनेचाही प्रयत्न आहे. तिन्ही महाविकास आघाडीचे लोक प्रयत्न करत आहेत. प्रयत्न करायला आमची हरकत नाही आहे, परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या प्रश्नासंबंधी आमची चर्चा झाली. त्यांनी सांगितलं, अगोदर लोकसभेची निवडणूक होऊ द्या, आपण विधानसभेला तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. त्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांची भेट आम्ही घेतलेली आहे आणि नजीकच्या काळामध्ये श्रीमती सोनिया गांधीचा वेळ आम्ही मागू लागलेला आहे. त्यांचा वेळ मिळाला की माजी खासदार सीताराम येचुरी यांना घेऊन मी सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्याशी भेटणार आहे. आणि हे तिकीट पक्कं करण्याचा निर्णय हा शेवटी काँग्रेसच्या पार्लमेंटरी बोर्डाच्या अखत्यारीतला विषय आहे, म्हणून त्या पार्लमेंटरी बोर्डापर्यंत जाण्याची तयारी आम्ही ठेवलेला आहे. आणि मला विश्वास आहे की दोन हजार चारप्रमाणे यावेळेला सुद्धा श्रीमती सोनिया गांधी आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा आहे.